मित्रांनो, आज आपला सगळ्यांचा लाडका सप्तहिंदकेसरी सुंदर वाशिष्ठी मिल्क प्रोडक्शन यांच्यातर्फे कृषी प्रदर्शन भरवले ते आलाय. स्वप्न दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज सुंदरचं कसं काय नियोजन लावलं?
काय ना, सुभाष तात्या मांगड्यांचा सुंदर म्हणजे एक प्रकारचा देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला, सप्तहिंद केसरी आहे. आणि प्रशांत यादव साहेब आणि स्वप्न मॅडम यांचं एक स्वप्न होतं की सुंदर आपल्या कृषी प्रदर्शनात यावा. तशी विनंती आम्ही तात्यांना केली आणि तात्यांनी यांच्या निमंत्रणाला मान देऊन एवढा मोठा बैल आज कोकणच्या आमच्या भूमीत आणला. त्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा मांगडे तात्यांचा आभार मानतो, कारण मांगडे तात्यांचा त्याच्यावर एवढा जीव आहे की ते स्वतःच्या मुलग्याला कुठेतरी एकटा सोडतील पण त्या बैलाला सोडत नाही. पण आमच्या कोकणवासियांसाठी आणि यादव साहेबांसाठी त्यांनी आज बैल इथे मुलांना घेऊन पाठवला, त्याबद्दल पहिल्यांदा मी तात्यांचे आभार मानतो.
खरं म्हणजे तात्या अजिबात सोडत नाहीत बैल आहे ना, तरी सोडलात, काय बोलाल त्याबद्दल?
मग तेच म्हणजे इथलं प्रेम आणि आमचं मेन उद्दिष्ट काय आहे की कोकणातला शेतकरी मोठा व्हावा याच्यासाठी यादव साहेब आणि मॅडम अहोरात्र झटतायत. ह्यांचं जे कुटुंब आहे म्हणजे आमचे चव्हाण साहेब आहेत, स्वप्ना मॅडमचे वडील, हे इथे सहकारी संस्था चिपळूण नागरी पतसंस्था चालवतात. त्याच्यातून इथे गोरगरिबांना मदत केली जाते. त्याच्यानंतर वाशिष्ठी डेअरी आमच्या इथे झाली, त्यावेळी अनेक प्रश्न होते की डेअरी कशी चालेल, किती मोठी होईल, दूध येईल का नाही. पण या सगळ्यांवर मात करून आज कोकणातली नव्हे तर आज महाराष्ट्रातल्या टॉपची डेअरी आमची वाशिष्ठी डेअरी आहे. आणि ती डेअरी मोठी होत असताना आमच्या कोकणातला शेतकरी मोठा झाला पाहिजे, त्याला मोठमोठे बैल बघायला भेटले पाहिजेत, गायी बघायला भेटल्या पाहिजेत आणि त्याचं उत्पन्नाचं साधन वाढलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणजे मी म्हणतो ना का पैसे कमवण्यासाठी माणसं काही करतात, पण दानशूरपणा जो ह्या यादव साहेबांच्या ह्याच्यामध्ये आहे की कोकणातली लोक मोठी होण्यासाठी ते आज अहोरात्र पर्य करतात, त्याबद्दल मी माझ्या रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या वतीने आणि सर्व आम्ही कोकणवासियांच्या वतीने त्यांच्या कुटुंबाचा पहिल्यांदा आभार मानतो.
आता हे नमस्कार.
नमस्कार.
कसं काय म्हणजे डोक्यात काय उद्देश आहे सगळं तयार करणं?
कृषी महोत्सवाचे हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण आपण अशा पद्धतीनेच कृषी महोत्सवाचं नियोजन केलं होतं. वाशिष्ठी डेअरीने गेले 2 वर्ष शेती क्षेत्रात एक वेगळा नाव कोरलेलं आहे आणि वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो. अशी कृषी महोत्सव किंवा कृषी प्रदर्शन आपण पश्चिम महाराष्ट्रात बघतो. कोकणातले हे पहिलं म्हणजे प्रदर्शन करण्याचा मान आपल्या वाशिष्ठी डेअरीला मिळाला, कारण कोकणात अशा पद्धतीने कुठेही कृषी महोत्सवाचं आयोजन केलं जात नाही. यामागचा एकमेव उद्देश आहे कृषीविषयक जागृती होणे आणि आपल्या शेतकऱ्यांना आणि जे शेत म्हणजे जे जनावरं बाळगतात किंवा जनावर आणि किंवा दुग्ध क्षेत्रात काम करतात त्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळावी ह्या हेतूने आपण हे कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे.
तर कृषी महोत्सव मध्ये आपली जी बैल पळतात वरची ती बोलवायचं कारण काय होतं?
ह्या बैलांचं वैशिष्ट्य वेगळी आहेत, कारण बघा आता पहिल्याच दिवशी आपण बकासूर बोलवला होता, सुंदर आला आहे आता, काल भारत होता, बन्सी होता.
भारत.
हे बैल वेगळ्या पद्धतीने जोपासले गेलेले आहेत, त्यांची वेगळी वैशिष्ट्य आहेत आणि मला वाटते सगळे शर्यतीतले बैल आहेत. तर ह्या पद्धतीचं माहिती किंवा ह्या पद्धतीची जाणीव आपल्या इथल्या युवकांना, शेतकऱ्यांना होण्यासाठी एक चालना मिळते. कारण एखाद्या गोष्टीची आपण स्वतः डोळ्याने बघितलं किंवा अशा पद्धतीची प्रशिक्षणं घेतली त्याबद्दलची जागृती निर्माण होते. आणि त्यामागचा उद्देश एवढाच आहे की युवकांचा मी बघितलं गेले 2-3 दिवस इतक्या मोठ्या पद्धतीने युवक आपले हे बैल बघण्यासाठी येत आहेत. निश्चितच ह्या पद्धतीचे बदल आपल्याला कोकणात बघावे मिळतील.
आता बैल बघायला भेटली तर आता जे आमच्याकडे मोठी मैदान होतात, जसं की तुमच्या इथं पण कोकण केसरी झालं, तसं काही नियोजन तुमचं यावर्षी?
कालच आमचं स्वप्नील दादाशी यादव साहेबांकडे बोलणं झालं की आता ह्याच्या पुढचा टप्पा आपल्याला नक्कीच विचार करावा लागेल, कारण ज्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स फक्त बैल बघण्यासाठी मिळतोय, कृषी प्रदर्शन बघायला तर मोठ्या संख्येने लोक येत आहेत, पण बैल बघण्यासाठीचा जो हे आहे क्राऊड तो वेगळा आहे. म्हणजे त्यांच्यातली ती जी क्रेज बघितली तर निश्चितच बैल म्हणजे बैलगाडी स्पर्धाच म्हणतात ना त्याला, ते घेण्यास काही हरकत नाहीये.
हा,
आणि मला वाटते कोकणातली बैलगाडी स्पर्धा घेण्याचा सुद्धा मान यादव साहेबांकडेच येईल. हे उपक्रम राबवण्यामागचा एकच उद्देश आहे, शेतीविषयक आज जे कोकणात खूप म्हणजे काय म्हणतात थोडंसं त्याच्यातलं आवड कमी झालेली आहे आणि ती आवड परत जागृत करण्यासाठी ही आपण कृषी महोत्सवाचं आयोजन करतोय. आणि आता आपण ह्या गेल्या 2 वर्षातले जे बदल बघतोय कोकणातले, नक्कीच आपली वाशिष्ठी डेअरी त्याच्यात यशस्वी झाली असे मी इथे नोंदवीन.
पण 2 वर्षात पण बराच मोठा प्रतिसाद मिळाला आहे ना प्रदर्शनाला.
हा, गेल्या वर्षी तर कमीत कमी 4.5 लाख लोक आले तिथं, पण ह्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आता पुढचं ज्यावेळी आपण नियोजन करू त्यावेळी अजून वेगळ्या पद्धतीने आपल्याला क्राऊड येणारच आहे, आपल्याला त्या पद्धतीने ग्राउंड उपलब्ध करून देण्याचं जबाबदारी इथल्या प्रशासनाची आहे.
म्हणजे कोकण भागात पण लवकरच आमच्याकडे वर धुरळा उडतो असं उडणार मोठ्या प्रमाणात मोठं बक्षीस.
धुरळा उडणारे शेतीविषयक सुद्धा भरपूर बदल जसे पश्चिम महाराष्ट्रात आहेत ते सुद्धा आपल्या कोकणात बघायला मिळणार आहेत. कारण दुग्ध उत्पादनात जसं पश्चिम महाराष्ट्राला आम्ही गुरु मानत होतो, त्याच पद्धतीने आता वाशिष्ठी डेअरीने सुद्धा पश्चिम महाराष्ट्राला दाखवून दिले की आपण कोकणात सुद्धा अशा पद्धतीने काम करू शकतो. परवा जयंत पाटील साहेब स्वतः, पवार साहेब स्वतः ह्या उद्घाटना समारोहाला होते. जयंत पाटील साहेब स्वतः बोलले की आम्हालाही काही गोष्टी इथल्या आत्मसात करून घ्याव्या लागतील.
ओके,
धन्यवाद.
फोटो काढायचा.
नमस्कार.
कसं काय नियोजन लागलं काय याचं?
ते तर यांनी स्वप्नील शिंदे यांनी कॉल केला होता, त्यांनी बोलवलं होतं इथं प्रदर्शनासाठी.
हा, तात्याच का नाही झाली?
ते घरी कार्यक्रम आहे उद्या, त्यामुळे ते आज आले नाही तिकडं.
प्रदर्शनाबद्दल काय बोलाल, कसं ठेवले काय?
प्रदर्शन छान भरवलं यांनी, प्रदर्शनाचं नियोजन छान केलेलं आहे.
हा हा,
अजून काय आम्ही जास्त फिरलो नाही, आम्ही आत्ता चालू, अजून काही जास्त फिरलेलो नाही, पण अजून बघितलं तर संध्याकाळपर्यंत सांगू आम्ही.
आणि मी बघतोय तुम्ही सगळ्यांना पहिल्यांबरोबर फोटो काढून दिला आहे ना आज.
दिलाय ना, बैल सगळ्यांचाच येतो, अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे, त्यामुळे सगळ्यांनी फोटो काढलेच पाहिजे ना.
हा? ये की नाही, ये की थोडं थोडं बोला.
नाही बोलला असं तरी असं.
या नाही
इथे, इथे, इथे.
केलं चालू. दादा नमस्कार. तर तुमचं काय पद आहे इथं bailgada क्षेत्रात?
मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे.
हा.
स्वप्नील दादा आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली काही चालतो आणि आम्ही मोठमोठ्या मैदानावरती आमच्या लोट्या परिसरात घेतो. पण एक जर आदर्श बघितलं आमचं प्रशांत दादांचं, तर खरोखर मी सांगतो, गेल्या वर्षी एक त्यांनी उपक्रम केला आणि ह्या वर्षी त्यांनी तो प्रयोग सक्सेस करून दाखवलेला आहे. तसंच मी एक त्यांना शुभेच्छा देईन. मी एवढा मोठा नाही, पण त्यांनी एक प्रयोग ह्या वर्षी केलेला आहे त्यांच्या याने, पण पुढच्या वर्षी नक्कीच सक्सेस होतील याचा आम्हाला खात्री आहे.
त्यांनी जे प्रदर्शन बदललंय त्याबद्दल काय बोलाल की एक मोठ्या प्रमाणात गोधन आपलं संवर्धन झाले?
नक्कीच ह्याच्यातून कोकणच्या जे हे आहेत आमचे शेतकरी जे आहेत त्यांनी नक्कीच हे प्रदर्शन फक्त बघण्यासाठी येऊ नये, पण ह्याच्यातून जे काय घ्यायचं आहे, कारण हे प्रदर्शन फक्त बघण्यासाठी नाही, त्याच्यातून 100% आपल्याला घेता येईल तेवढं घ्यायचं आहे, हेच आम्ही सांगू शकतो.
सगळं गेलं बरोबर. मैदानाचं कसं नियोजन राहील मॅडम म्हणलं?
आता आम्ही कोकण हिंद केसरी स्पर्धा पहिली घेतली होती, त्यावेळी आम्ही गॅलरी महाराष्ट्रात पहिल्यांदा लावली. आयोजकांनी म्हणजे आम्ही सोडणाऱ्यांना बक्षिसं महाराष्ट्रात पहिली दिली, जॅकींना बक्षिसं पहिली दिली. पण गेल्या वर्षी आमच्याकडून राहिलं, कारण सगळ्यात मोठं लागतं ते आर्थिक स्थैर्य त्या स्पर्धेला तेवढ्या प्रमाणात व्हायचे. तर आता आम्ही रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या आणि मग आमच्या दसपटी बैलगाडी शर्यत ग्रुपच्या वतीने आम्ही मॅडमना आणि साहेबांना विनंती केली की आपण कोकण हिंदी केसरी स्पर्धा वाशिष्ठी डेअरीच्या मार्फत घेऊया, जेणेकरून जे मोठे महाराष्ट्रातले बैल जे आज आपले इथे उभे आहेत ते लाईव्ह पाहताना आपल्या कोकणवासियांना तिथे दिसेल आणि ती किमया आपल्या वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आणि साध्य होईल. आणि वाजे साहेब, प्रशांत यादव साहेब आणि मॅडम ती आमची इच्छा कोकणवासियाची मार्च मध्येच पूर्ण करणार आहेत, तर त्याशी त्यांना विनंती पण करतो आणि त्यांचे आभार पण मानतो. धन्यवाद.
ओके.